आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. येवल्यातील लक्कडकोट पैठणीमध्ये दुकानांच्या पाठीमागील खिडकी तोडून दीड कोटी रुपयांच्या पैठण्यांची चोरी. चोरट्यांनी सीसीटीव्हीचा डीव्हीआर देखील पळवला. येवल्यात चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच, पोलीस यंत्रणा निष्क्रिय. नगर मनमाड महामार्गावरील येवला रेल्वे स्टेशन समोर लक्कडकोट पैठणी शोरूम मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी खिडकीच्या पाठीमागील बाजूची खिडकी खोलत आत प्रवेश करत महागड्या दीड कोटी रुपयांच्या पैठण्या चोरून नेल्या. या घटनेची माहिती पोलिसांना समजताच पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक धीरज महाजन, सहाय्यक निरीक्षक नितीन लोखंडे आदींच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय.
घडला तुमच्या दुकानात किती रुपयांची पैठण्यांची चोरी झाली आणि कोणत्या कोणत्या पैठण्या चोरी गेल्या?
मी सुनील लक्कडकोट, लक्कडकोट पैठणीचा संचालक. काल आम्ही आठ सव्वा आठला आमची दुकान वाढवल्यानंतर काल मध्यरात्रीच्या वेळेस दुकानाच्या मागील बाजूस चोरट्यांनी ग्रिल तोडून ग्रिल तोडून संडास बाथरूममध्ये प्रवेश करून दुकानात एंट्री केली. दुकानात एंट्री केल्यानंतर त्यांनी सर्वात पहिले वायफाय नेटवर्क वगैरे, त्याच्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरे, डिव्हाइस वगैरे सर्व बंद करून सर्व काढून घेऊनच गेले. त्यानंतर दुकानामध्ये जो जास्त किमतीचा माल असलेला, म्हणजे जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपयाचा माल ते घेऊन गेलेत. मागे एकदा अशीच एकदा एस एस के मोबाईलमध्ये सुद्धा अशाच प्रकारची चोरी झाली होती आणि माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे का त्यांनी हा शोध लवकरात लवकर लावून द्यावा. धन्यवाद.